नमस्कार मंडळी, तर आज आपण उन्हाळा स्पेशल पापड बनवणार आहोत, जे पटकन बनवून तयार होतात आणि उपवासासाठी हे आपण खाऊ शकतो. तर इथे मीडियम आकाराचे चार बटाटे मी घेतलेत आणि मोठ्या भांड्यामध्ये अर्ध भांडं असं पाणी घेतलेलं आहे. आणि आता मी हे बटाटे आहेत ते सिम्पली कट करून घेणार आहे, कारण आपण याला उकडून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर डिरेक्टली याला कुकरमध्ये घालून उकडू शकता, पण ही पद्धत आहे ती एकदम सोपी पडते. अगदी सहा ते सात मिनिटांमध्ये बटाटे उकडून होतात आणि वरची सालं काढायलाही सोपं जातं. म्हणून मी इथे छोटे छोटे पीस करून घेतलेत बटाट्याचे आणि आता याला उकडून घेणार आहे. सगळे बटाटे मी एका साईजचे कट करून घेतलेत आणि हे जे भांडं आहे ते मी आता मीडियम गॅसवरती ठेवलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. तर आपण हे उपवासासाठी बनवतो आहे, त्यामुळे मी इथे सेंधा मीठ घातलं आहे. तुम्ही साधं मीठ जर उपवासाला खात असाल तर साधं घातलं तरी चालेल. मी ते दोन चमचे मीठ घातलं आहे. मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण अंदाज घेऊन मीठ घालायचं, कारण पापड वाळल्यानंतर ते खारट होण्याची शक्यता असते म्हणून. तर आता मी झाकण ठेवून याला पाच ते सहा मिनिटं उकडून घेणार आहे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर मी इथे जे साबुदाणे आहेत ते घेतलेले आहेत मोजून. एक कप साबुदाणे मी इथे घेतलेले आहेत चार ब मीडियम साईजच्या बटाट्यांसाठी. याचं प्रमाण आहे ते ऑलमोस्ट सेम सेमच असतं, तरीही साबुदाण्याचं प्रमाण आहे ते बटाट्यापेक्षा थोडं कमीच ठेवायचं, म्हणजे पापड आहेत ते स्प्रेड व्हायला मदत होते. तर मी इकडे जे बटाटे आपण उकडत ठेवले होते ते दुसऱ्या बर्नरवरती ट्रान्सफर केलेत. मी या बर्नरवर मी एक पसरट असं पॅन ठेवलेलं आहे. पॅन चांगलं गरम करून घ्यायचं आणि गॅस लो करायचा आणि आपल्याला हे जे साबुदाणे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरतीच भाजायचे, नाही तर ते चांगले भाजले जात नाहीत आतपर्यंत. तर व्यवस्थित मिक्स करत हलके फुलेपर्यंत भाजून घ्यायचे. याने काय होतं, साबुदाणा आपण जेव्हा बारीक करणार तो इझिली बारीक होतो आणि त्यातला जो ओलसरपणा, हलका ओलसरपणा असतो तो निघून जातो. यासाठी ही प्रोसेस करायची. बघू शकता हलके हलके साबुदाणे फुलायला लागलेत. तर मी ते गॅस बंद केला आणि एका मोठ्या मिक्सरच्या जारमध्ये हे सगळे साबुदाणे आहेत ते ट्रान्सफर केलेत. हे पूर्ण गार होऊ द्यायचे, मगच याला वाटायला घ्यायचं, म्हणजे याची पावडर आहे ती मस्त अशी फाईन होते. तुम्हाला हवं तर पसरट प्लेटमध्ये यांना पसरवून गार करून घेतलात तरी चालेल. तिथे साबुदाणे गार होत आहेत तोपर्यंत आपण बटाटे चेक करूया. तर मी आता बटाटे उकडत ठेवून चा सहा ते सात मिनटं झाली होती. तर मी आता चेक करते. एक काटा चमच्याने किंवा कोणत्याही चमच्याने एक फोड घ्यायची आणि कोणत्याही सरफेसवर ठेवून तिला असं प्रेस करून बघायचं. छान अशी ती अशी स्मॅश झाली की समजायचं की आपले बटाटे मस्त असे उकडलेत. तर त्यांना आता मी मस्त असं निथळवून घेणार आहे, जेणेकरून ते छान गारही होतील. तर बटाटे गार होत आहेत तोपर्यंत आपले साबुदाणे मस्त गार झाले होते. त्यांना आता आपल्याला छान असं वाटून घ्यायचं आहे, म्हणजे शक्य होईल तितकं बारीक वाटायचं, खूप मोठे मोठे त्याचे दाणे ठेवायचे नाहीत, नाहीतर मग आपण जेव्हा पापड बनवतो तेव्हा ते छान फुलत नाहीत. यासाठी आपल्याला याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. मी बोटामध्ये घेऊन तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. असं मस्त छान बारीक वाटलं गेलं पाहिजे.
तर आता हे छान आपले साबुदाणे वाटलेले आहेत आणि आपले बटाटे आहेत तेही तिकडे छान गार झालेत. तर आता यांची आपण सालं काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपण चौकोनी पीसमध्ये कट करून यांना उकडून घेतलं होतं, त्यामुळे ते उकडलेही लवकर आणि त्यांची सालं बघू शकता किती fast आणि इझिली निघत आहेत. तर सगळ्या बटाट्यांची मी सालं काढून घेतलेत आणि जी पुरणाची चाळण होती ती घेतलेली आहे मी इथे, कारण आपल्याला ह्या बटाट्यांना आपण जसं पुरण वाटून घेतो तसं कोणत्याही एका मोठ्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. म्हणजे मी ते लाकडाचं एक भांडं घेतलेलं आहे, तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही कोणताही तांब्या किंवा पेला घेऊ शकता, पण याला असं पुरणासारखं वाटून घ्यायचं. तुम्हाला हवं तर तुम्ही किसून घेतलात तरी चालेल, पण असं वाटून घेतलं की छान असं स्मूथ पेस्टमध्ये ते तयार होतं. तुम्ही बघू शकता किती छान किस मिळालेला आहे आपल्याला बटाट्याचा, एकदम छान असा स्मूथ असाच आपल्याला पाहिजे. तर आता मी हा सगळा कलेक्ट करून घेतला आहे सेम त्याच बाउलमध्ये आणि आपण जी पावडर करून घेतली होती साबुदाण्याची ती याच्यामध्ये ॲड करायची आहे. आणि आता वरून आपल्याला काहीतरी स्पायसेस ॲड करायचे आहेत. तर मी चवीनुसार मीठ ॲड केलं आहे, कारण आपण बटाट्यामध्ये मीठ घातलं होतं म्हणून आता ह्या साबुदाण्याच्या पावडरच्या अकॉर्डिंग मीठ घातलं आहे. दोन चमचे चिली फ्लेक्स घातलं आहे मी आणि याला छान असं मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही जिरं वगैरे घातलात तरी चालेल. वरून आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही, जो बटाट्याचा ओलावा आहे त्याच्यामध्ये त्याचा डो मस्त लागून तयार होतो. तुम्ही बघू शकता मस्त असा मऊ लुसलुशीत गोळा आपला हा मळून तयार होतो. सुरुवातीला ड्राय वाटतं पण अजिबात पाणी घालायचं नाही, पाणी न घालताच आपल्याला याला मळून घ्यायचं आहे. तर छान असा गोळा एकत्र करून घेतलेला आहे, छान मऊ असा लुसलुशीत तयार झाला आहे. याला आता आपण वाफ काढून घ्यायची आहे एक ते दोन मिनिटाची. त्यासाठी मी ती मगाचीच जी पुरणाची चाळण होती तीच घेतले, त्याच्यामध्ये हे सगळं पीठ ट्रान्सफर करायचं आणि हाताने असं पसरवून ठेवायचं, म्हणजे गोळा करायचा नाही त्याचा, व्यवस्थित असं पसरवून ठेवायचं म्हणजे ते आतपर्यंत शिजलं जातं. चाळण बसेल इतकं मोठं भांडं घ्यायचं. खाली मी दीड तांब्या असं पाणी घेतलेलं आहे. पाणी छान गरम करून घ्यायचं आणि वरती चाळण ठेवून झाकण ठेवून दोन ते तीन मिनिटासाठी वाफ देऊन घ्यायची आहे. झाकणाला जे होल होतं ते मी पॅक करून घेतलं आहे फॉईल पेपरने. आता दोन ते तीन मिनिटाचीच वाफ द्यायची आहे, खूप जास्त वाफवायचं नाही. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करूया. ज्याच्यावरती आपण पापड वाळवणार आहे तो कागद मी उन्हामध्ये असा पसरवून घातला आहे आणि आता हे पापड आहेत ते आपण प्रेस करून बनवायचे आहेत. तर त्यासाठी माझ्याकडे ही छोटीशी प्रेस मशीन होती, तुमच्याकडेही नसेल तर ताटलीवर ताटली प्रेस करून आपण हे पापड बनवू शकतो. तर हे पापड बनवताना आपल्याला एक प्लास्टिकचा कागद लागेल, कारण हे मिश्रण खूप चिकट असतं, याच्यामध्ये साबुदाण्याची पावडर असल्यामुळे. तर प्लास्टिकच्या पेपरमुळे ते पापड आहेत ते इझिली प्रेस करायला मदत होते. म्हणून कोणत्याही ग्रोसरी प्रोडक्टची मी एक पिशवी घेतले, तिचे असे दोन चौकोनी भाग केलेत आणि आता ह्याला त्रिकोणीमध्ये फोल्ड करायचं. आपलं प्रेस मशीन आहे त्याचं माप घेऊन आपल्याला त्या प्रेस मशीनपेक्षा एक अर्धा इंच मोठा असा राऊंड यातून कट करून घ्यायचा आहे, म्हणजे जेव्हा आपण प्रेस करणार तेव्हा आपल्याला इझी होऊन जाईल. तर बघू शकता दोन असे मस्त राऊंड मला इथे मिळालेले आहेत. ते एक राऊंड खाली ठेवून त्याच्यावरती पापडाचा गोळा ठेवायचा आणि दुसरा राऊंड वरती ठेवून प्रेस करून घ्यायचं. अशा पद्धतीने इझिली आपले सगळे पापड बनवून तयार होतात. सगळी तयारीही झाली होती आणि इकडे आपलं जे पीठ होतं तेही वाफवून छान झालेलं आहे. बघू शकता मस्त असं स्टिकी तयार होतं, असंच आपल्याला पाहिजे. त्यामुळे हे गरम असतानाच आपल्याला याचे पापड करून घ्यायचे आहेत. गार झालं तर ते असं छान स्प्रेड होत नाही, म्हणून एक ट्रिक करायची म्हणजे ते पटकन गार होत नाही आणि वरून असं सुकं सुकंही होत नाही. एक कॉटनचं कापड घ्यायचं, ते स्वच्छ पाण्याने धुवून घट्ट पिळून वरती असं झाकून ठेवायचं, म्हणजे आपण पापड सगळे करून होईपर्यंत पीठ आहे ते छान आहे तसंच राहतं. तर सगळं साहित्य आहे ते मी आपण जिथे पापड वाळत घालणार आहोत तिथे घेऊन आले, जेणेकरून आपल्याला पापड करायला सोपं जातं. एका वाटीतून मी तेल घेतले, कारण प्लॅस्टिक शीटला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तर मी एक गोळा काढून घेतला मिश्रणातला, एक प्लॅस्टिक शीट आहे ती खाली ठेवले, त्याच्यावरती दुसरी ठेवून गोळा आहे तो चांगला असा दाब देऊन प्रेस करून घ्यायचा. म्हणजे जितकं पातळ तुम्ही पापड तयार कराल तेवढा तो तेलामध्ये छान फुलतो. तर बघू शकता छोट्या छोट्या आकाराचे असे मी छान पापड इथे करून घेतलेले आहेत. एवढ्या सगळ्या मिश्रणाचे माझे सव्वीस ते सत्तावीस पापड बनवून तयार झाले होते. ह्याच पद्धतीने भरपूर प्रमाणात पापड करून आपण अगदी वर्षभर यांना हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. दोन ते तीन दिवसाचं कडक ऊन दिल्यानंतर पापड मस्त असे आपले वाळलेले आहेत. यातले मी पापड तुम्हाला काही पापड तळून दाखवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की हे पापड कसे तयार झालेत. तर कढईमध्ये तेल घेऊन चांगलं गरम करून घ्यायचं, गॅस मिडियम करायचा आणि आपल्याला हे आलटून पलटून असे झाऱ्याने दाबून आपल्याला हे पापड हलके कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे. सेम प्रोसेसने मी चार ते पाच पापड इथे भाजून घेतले. तुम्हाला पापडाचा आकार दाखवते, म्हणजे भाजून तयार झालेले पापड आणि न भाजताचे पापड किती फरक आहे. दोन ते तीन पटीने मस्त असे फुलून तयार होतात, मस्त असे कुरकुरीत होतात. पुढे मी त्यांना त्यांचा आवाजही तुम्हाला ऐकवते, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल ते किती असे छान कुरकुरीत झालेत. तर त्याचा आवाज ऐका. आणि हातालाही आपल्या तेल अजिबात लागलेलं नाही आहे. तुम्ही बघू शकता एवढे छान पापड तयार होतात, ते तेलही जास्त ओढून घेत नाहीत आणि मस्त असे कुरकुरीत होतात. नक्की एकदा ट्राय करा. सोपी आणि साधी पद्धत आहे. याच पद्धतीमध्ये भरपूर असे पापड तुम्ही करून स्टोअर करून ठेवू शकता. आजची रेसिपी जर तुम्हाला यूजफुल वाटली असेल आणि आवडली असेल तर नक्की रेसिपीला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि पुन्हा भेटू. Bye bye.